गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः. जय काशीलिंग वीरेश्वर, जय महालिंगराया. सर्व भक्तांना सांगण्यास मला खूप अत्यानंद होतोय, कारण 84 लक्ष योनीतून मानव जन्म एकदाच मिळतो. त्यामुळं या मानव जन्माचं जर सार्थक करायचं असेल तर या जन्मात येऊन आपल्याला गुरु करावा लागेल. गुरु म्हणजे आपला आई असतो, गुरु म्हणजे आपला वडील असतो, गुरु म्हणजे आपला साथी असतो, गुरु म्हणजे आपला एक मित्र असतो. त्यामुळं या 10 जुलै रोजी गुरुवारी सकाळी 7 वाजता जांभळी मठामध्ये गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम खूप मोठा सोहळा होणार आहे. त्यामुळे सर्व भाविकांनी काशीलिंग बिरेश्वराच्या, गुरुच्या बिरेश्वराच्या दर्शनासाठी सर्वांनी उपस्थित राहा आणि आपल्या या आयुष्याचं कल्याण करून शुभ आशीर्वाद पदरात पाडून, पुण्य पदरात पाडून घ्या. सायंकाळी मानेगाव सोलापूर मठात काशीलिंग बिरेश्वराच्या दर्शनासाठी सोहळा होणार आहे व गुरुपूजन होणार आहे. त्यामुळे सायंकाळी 5 वाजता मानेगाव सोलापूर मठात उपस्थित राहा. मी दोन्ही मठात उपस्थित राहणार आहे. जांभळी मठात 10 जुलै रोजी सकाळी 7 वाजता गुरु सोहळा होईल आणि सायंकाळी 5 वाजता मानेगाव सोलापूर मठात सोहळा होईल. सर्वांनी आतुरतेनं दर्शन घ्या आणि पुण्यप्राप्ती करून घ्या. जय काशीलिंग बिरेश्वर, जय महालिंगराया.